नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. राज्यात जर बघितलं तर माजलगावमध्ये बघा कमीत कमी 4201 तर जास्तीत जास्त 4465 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 228 क्विंटलची आवक जवळपास आपल्या या माजलगावमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुढची बाजार समिती उमरखेड डांकीमध्ये जास्तीत जास्त 4600 रुपये. या ठिकाणी प्रथमतःच बाजारभावाने 4500चा टप्पा जे आहे ओलांडलेला आहे. अत्यंत चांगली बातमी आहे. बाजारभाव वाढताना दिसत आहे. बाजारभावाची वाटचाल 5000कडे पाहायला आपल्याला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी आहे. गंगाखेडमध्ये जास्तीत जास्त 4500च्या दरम्यान मार्केट गेलेलं आहे. कमीत कमी 4300 रुपये मार्केट आहे. यामध्ये 12 क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर बाजारभावामध्ये चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे. तरीसुद्धा बाजारभाव 5000 5500 रुपये भेटले तर आणखीन शेतकऱ्यांचे चांगले होईल. यानंतर भोकरदनमध्ये बघा जास्तीत जास्त 4400 तर कमीत कमी 4300 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी सुद्धा बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.